चला तर सर्वांना माझा नमस्कार. काकाला, काकूला, ताईंना, छोट्या पिल्लांना, आजी आजोबा सर्वांना कसे आहात? सर्व मजेत ना? तर चला सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Vlogger Mayuri. तर सर्वजणांना आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हरतालिकेच्या पूजेला आमच्या अक्का धामाला गेल्या होत्या. तिकडनंच गंगासागरमधनं आणलेली ही बारीक वाळू आहे, ती आम्ही तशीच जपून ठेवलेली आहे आणि दर हरतालिकेला आम्ही त्याच वाळूची लिंग स्थापित करतो. तर खूप सुंदर असं त्याचं लिंग बनतं आणि खूप छान आहे ती वाळू. मस्त ग आणल्यानंतर स्वच्छ धुवून वगैरे त्याचंच लिंग स्थापित केलं जातं. तर चला आता मी पूजेला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात आधी मी लिंग व्यवस्थित बनवून घेतले व तोपर्यंत मामांनी सर्व पूजेचं सामान जे काही पूजेला लागतं ते मला बाजारातनं आणून दिले. तर आमच्या इथेच बाहेर सर्व फळांची झाडांची पानं आहेत. तर सर्व ताजी ताजी पानं सकाळी सकाळी सीताफळ, रामफळ, पेरू, डाळिंब, आंबा, हरळ, चाफ्याचं पान हे सर्व सकाळी सकाळी तोडून आणलं. व त्याचबरोबर नागिनीची पानं म्हणजेच विड्याची पानाचाही खूप सुंदर असा वेल आहे. मी आता किचन गार्डनमध्ये आता खूप सारा पसरलेला आहे, तो गेल्यानंतरही तुम्हाला दाखवेन. खूप छान आलेली आहेत विड्याची पानं. तर तीही ताजी ताजी पानं तोडून आणली. तर बाजारातनं फक्त आम्ही कंदमुळांचा वाटा आणला, म्हणजेच मुळा, काकडी, परत त्याबरोबर भेंडी, गवारीच्या शेंगा, हे असं काही जो वाटा असतो तोच घेऊन आले. तेही फ्रीजला असतं आठवड्याचा बाजार केलेलं, पण ते अगोदर आणलेलं असतं, त्यामुळे सकाळी सकाळी फ्रेश ताजं घेऊन आलो. व फळांमध्ये खायची फळंच आणली जातात. तसं फळांची काही आवश्यकता एवढं काही जणं ठेवतात, काही जणं ठेवत नाही. पानं असली तरी चालतात, पण आम्ही मग दोन्हीही ठेवतो. पण कंदमुळाचाच म्हणजे तो भाजीपाल्याचा जो वाटा असतो तो खूप आवश्यक असतो, तो आम्ही आवर्जून ठेवतो. तर सर्व वटीचं वगैरे सामान वगैरे सर्व बाबांनी आणून दिलं विड्या. मग मी सर्व पूजा वगैरे सुरुवात केली.
तर आता लिंग वगैरे माझं बनवून होत आलेलं आहे आणि मी पूजा करत आहे. तर माझ्याकडनं काही मागे पुढेही होऊ शकतं, पूजेमध्ये काही चुकलं असेल किंवा माझ्या बोलण्यातलं चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. तर आज हरतालिकेच्या पूजेसाठी सर्वजण फक्त फळांचाच आहार घेतात. आज तिखट वगैरे काही खात नाही, गोड खाल्ले जाते, पण शक्यतो काही जण गोड साबुदाण्याची खीर वगैरेही करून खातात, पण आम्ही फक्त फळच खातो ह्या उपवासाला. फळांवरच हा उपवास धरला जातो, दूध फळ असंच घेतलं जातं. म्हणतात की नारद मुनींनी पार्वतीसाठी विष्णूला योग्य वर म्हणून निवडलं होतं. तर ही बातमी घेऊन ते पार्वतीच्या वडिलांकडे आले होते. तर पाड पार्वतीच्या वडिलांना नारद मुनींनी सांगितलं की तुमची मुलगी आज उपवर झालेली आहे, तिला आता विष्णूला द्यावे अशी त्यांनी मागणी केली. तर ही गोष्ट पार्वतीच्या वडिलांनी नंतर पार्वतीला सांगितली. तर पार्वतीला सांगितल्यानंतर पार्वतीला खूप सारा राग आला. ते पाहून तिच्या सखींनी तिला विचारलं, तेव्हा तिनं सांगितलं, मला महादेवा वाचून दुसरा पती करायचा नाही असा निश्चय आहे माझा. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, पण मला महादेवा वाचून दुसरा नवरा करायचा नाही आहे असं सखींना सांगते. तर तिच्या सखी तिला घोर अरण्यात घेऊन जातात. तर एक नदी त्यांच्या दृष्टीत पडते, जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तिला उपवास करायला सांगतात, शिवलिंग स्थापित करायला सांगतात. तसं पार्वतीने केलं. तिनं महादेवांना प्राप्त होण्यासाठी मोठं तप केलं. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाल्ली. थंडी, ऊन, वारा, पाऊस हे तिन्ही दुःख सहन केली आणि हे श्रम तिचं फळाला आलं. हे पाहून तिच्या वडिलांनाही खूप दुःख झालं आणि अशी कन्या कोणाला व्हावी अशी त्यांना चिंता पडाली. तितक्यात महादेवही तिथं प्रसन्न झाले आणि पार्वतीला आशीर्वाद दिला. तर महादेवाला प्राप्त करण्यासाठी पार्वतीने अशी कडक तपश्चर्या केली. त्या दिवशीपासनं या पूजेला व या दिवसाला हरतालिकेची पूजा म्हणून सर्व घरोघरी केली जाते. तर अजून काही मला असं एवढं माहीत नाही आहे, पण जेवढं माहिती होतं, जेवढं आजींनी आईंनी वगैरे सांगितलं होतं तेवढं मी थोडंसं मागे पुढेही झालं असेल, पण सांगण्याचा प्रयत्न केला. पूजा वगैरे सर्व मांडून झाली. त्यानंतरून पूजेपुढे रांगोळी वगैरे, दिवे वगैरे लावून घेतले व सर्व पूजा व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काही कमेंट्समध्ये माझ्याकडनं चुकलं असेल तर मला नक्कीच सांगा ताईंनो.
खरं तर कोणताही उपवास करत असताना किंवा सण साजरा करत असताना त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं हे खूप गरजेचं असतं की हा सण कशासाठी साजरा केला जातो, हा उपवास कशासाठी केला जातो, ह्याचं महत्त्व काय आहे, हे जर माहीत नसेल तर ते करून काहीच उपयोग नसतो. त्याची माहिती आपल्याला असणं खूप गरजेचं असतं आणि मगच तो उपवास केला तर त्याचा आपल्याला अधिक आनंद भेटतो व तो सणही साजरा केला तरी आपल्याला छान वाटतं. सर्व पूजा वगैरे व्यवस्थित मांडून झाली. देवाला धूप वगैरे लावून धूप वगैरे दाखवला गेला व त्यानंतरून गणपतीची आरती, शंकराची आरती व हरतालिकेची आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर नैवेद्यासाठी दूध व फळ एवढंच नैवेद्य दाखवला गेला व मीही फळच ग्रहण केलं. तर अशी केली मी हरतालिकेची पूजा. तर तुम्ही कशी केली मला नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर कमेंट्समध्ये लाईक करा व सबस्क्राईब करा. चला तर मग, आणि आता आपली हरतालिकेची पूजा वगैरे सर्व करून झाल्यानंतर चला आता उद्या आहे बाप्पांचे आगमन, तर बाप्पांच्या आगमनाची तयारी ही करायलाच पाहिजे. तर बाप्पाच्या आगमनाच्या तयारीसाठी आपण पहिल्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं की आपण बाप्पांच्या आगमनाची अर्धी तयारी केलेली आहे आणि पुढचा भाग आपल्याला आज पाहायचा आहे जो आपला राहिलेला होता. तर तर आपण पाहू शकता की आपला इथपर्यंत सर्व कालच भा सांच्या म्हणजे मेन स्ट्रक्चर तर बनून झालेलं होतं. आज त्याला कलरिंग करायचं काम आपल्याला करायचं होतं. तर मी त्याच्यासाठी रेड, ब्लॅक आणि ग्रीन हे दोन्ही कल तिन्ही कलर एकत्र करून त्याला खोडाला रिअल लुक देता येईल असं खोड बनवण्याचा मी कलरिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पूर्ण तिन्ही कलर मिक्स केल्यानंतर जो नॅचरल कलर आपल्या झाडाच्या खोडाला दिसतो तसं देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि पहा कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की आपल्या झाडाच्या खोडाचा कलर वगैरे व्यवस्थित झालेला आहे की नाही. आता मी झाडाचं खोड बोलल्यामुळं तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी काय बनवत आहे, कारण की मी मागच्या भागा म्हणजे मागच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं नव्हतं की मी काय बनवते, पण माझ्या आत्ता तोंडातनं निघून गेलं आणि मग ते सांगणंही गरजेचं होतं की मी काय करते आहे. तर मग तुम्हाला ते पाहून थोडंसं तर लक्षात आलंच असेल की मी काय बनवत आहे, काय करत आहे. तर तुम्ही कलर वगैरे पहा आणि मला नक्की सांगा की नॅचरल कलर वाटतो आहे की नाही, का काही आणखी त्याच्यामध्ये तुम्हाला वाटते. आता थोडंसं कलरिंग झाल्यानंतर थोडासा सेड वगैरे तुम्हाला भरपूर लक्षात येईल. तर मग आज त्याच्यासाठी कलरिंगचंच काम चालू होतं. तर हा कलर करण्यासाठी मला पूर्ण तीन ते चार तास लागले होते मिक्स करणं, कारण खूप हळूहळू कलर करावा लागत होता, कारण की त्याच्यासाठी आपण टिश्यू पेपर फेविकॉलनी लावलेले होते कलर चांगला यावा म्हणून. तर ते करण्यासाठी आणि लावण्यासाठी ते टिश्यू पेपरला लगेच क्रॅक जात होतं, फाटत होतं, त्यामुळे हळूहळू मला त्याला कलरिंग करावं लागलं. तर आता पूर्ण कलर झालेला आहे. तर मला पाहून सांगा की तुम्हाला नक्की नॅचरल असा झाडासारखाच कलर झालेला आहे का नाही आणि कसं झालं आहे. आणि बाकीचं पाहूयात आपण डेकोरेशन डायरेक्ट बाप्पांचं आगमनाच्या वेळेस.